नमस्कार. आता अभिजीत हळूच संकर्षणच्या बंगल्याच्या बाहेर येऊन डबा धरून बसलेला असतो. आता वॉचमन त्याला बघतो आणि त्याला हाकलण्याचा प्रयत्न करतो, पण अभिजीत जरा लांब जाऊन थांबतो. आता अभिजीत हा वाटच बघत असतो की एकदा भूमी कधी बाहेर येते आणि मी भूमीला कधी किडनॅप करतोय, अशा आवेशात अभिजीत असतो. आता भूमी बाहेर आलेली असते. बाहेर आलेली भूमी आता रिक्षेची वाट बघत असते. तेवढ्यात अभिजीत हा आता रिक्षावाला बनून तिथे येतो. आता त्याने मास्क लावलेला असतो. भूमीच्या जवळ आणून रिक्षा उभी करतो. भूमी आता रिक्षात बसते आणि अभिजीत आता रिक्षा फास्टमध्ये पळवू लागतो. अभिजीत एवढा जोरात रिक्षा पळवत असतो ते बघून भूमीला जरा संशय येतो. भूमी म्हणते, अहो काय करताय, अहो थोडी हळू चालवा ना रिक्षा, किती दचकी लागतायत मला. तरीसुद्धा अभिजीत काही न बोलता फास्ट रिक्षा चालवण्याचा प्रयत्न करत असतो. तो इतकी रिक्षा फास्ट मारत असतो की भूमीला आता त्रास होत असतो. भूमी म्हणते, अहो मी काय सांगते, मला त्रास होतोय, तुम्ही थोडी हळू चालवा रिक्षा. पण अभिजीत ऐकतच नसतो. त्यावेळी भूमी आता तिकडे बघते, बघते तर काय, समोरील आरशात अभिजीतचे डोळे दिसतात. ते बघून भूमीला धक्का बसतो, कारण रिक्षा चालवण्याचे डोळे इतके भयानक दिसत असतात की आता नक्की तो काय करेल असं भूमीला वाटत असतं. आता भूमी म्हणते काहीतरी केलं पाहिजे आणि ती लगेच आता आपला फोन घेते आणि आकाशला फोन करते आणि आकाशला म्हणते, अहो आकाश, मी एका रिक्षेत बसलेले आहे आणि तो रिक्षावाला इतकी जोरात रिक्षा चालवत आहे, मी सांगूनसुद्धा तो रिक्षा हळू चालवत नाही आहे. बहुतेक असं मला वाटतंय की तो मला आता किडनॅप करणार आहे. आता आकाश हे भूमीचं सगळं बोलणं ऐकत असतो, अभिजीतसुद्धा ऐकत असतो. भूमी सगळं आकाशला सांगत आहे. त्यामुळे अभिजीत एका ठिकाणी टर्न असा जोरदार मारतो की भूमीला मोठा धक्का बसतो आणि तिच्या हातातला मोबाईल खाली पडतो आणि भूमीचं डोकं रिक्षातील एका टोकावर आपटतं आणि ती म्हणते, आई ग. त्यावेळी आकाश म्हणतो, काय झालं भूमी, भूमी, हॅलो भूमी. पण भूमी काहीच प्रतिसाद देत नाही. आता भूमी प्रतिसाद देत नाही हे बघितल्यावर आकाश खूप घाबरतो. तो म्हणतो, नेमकं माझ्या भूमीला आता कोण किडनॅप करतंय, आता भूमीवर कोणतं संकट कोसळलंय, आता मी भूमीला कसं शोधू, आता कोणता रिक्षावाला असेल हा आणि कोणत्या एरियात असेल, आत्ताच मला पोलिसांकडे जावं लागेल. तर आता अभिजीत एवढ्या फास्ट रिक्षा मारतो आणि एका अज्ञात स्थळी रिक्षा जाऊन थांबवतो आणि रिक्षा थांबवून मागे वळून बघतो. भूमी म्हणते, तुम्ही असं का करताय? त्यावेळी अभिजीत आपल्या तोंडावरील मास्क खाली करतो. मास्क खाली करताच भूमी बघते आणि तिला मोठा धक्का बसतो. ती म्हणते, अभिजीत, अभिजीत तू जिवंत आहेस? त्यावेळी अभिजीत म्हणतो, होय मी जिवंत आहे, मी तुलाच भेटायला आलो होतो, पण तू माझं असं ऐकणार नाहीस म्हणून मी तुला इथे घेऊन आलोय. आता मी काय म्हणतोय ते जरा शांतपणे ऐक. भूमी म्हणते, बोल अभिजीत. त्यानंतर अभिजीत सांगू लागतो. अभिजीत म्हणतो, अगं आकाशचं आणि माझं त्या बिल्डिंगमध्ये ज्या वेळेला भांडण झालं होतं ना, त्यावेळी आकाशने मला खाली ढकललं नव्हतं, मीच माझा तोल जाऊन खाली पडलो होतो आणि त्यावेळेला मी जिवंत होतो, माझ्या डोक्यातून रक्त जात होतं आणि त्याच वेळी तिथे रागिणी पटवर्धन आली. तिने मला त्या अवस्थेत बघितलं. मी म्हटलं मला डॉक्टरकडे घेऊन चल. त्यावेळी ती म्हणते, आता तुझा जगून काहीच उपयोग नाही, तुला मारल्याचा आरोप मी आकाश आणि भूमीवर ठेवून त्यांना दोघांना खडी फोडायला पाठवेन.
असं बोलून तिने माझा गळा घोटून खून केला, पण मी मेलो नव्हतो. एका माणसाने माझा जीव वाचवला आणि मला आता त्या रागिणी पटवर्धनचा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी तू माझी मदत कर. आता हे सगळं ऐकून भूमीला मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.